मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलवरती. तर बघू शकता, आज आमच्याकडे असं आहे, अशा प्रकारे आहे आमचा घर. शैलेश भाई इकडे माल घालायला लागलाय. तर बघूच शकता, आता मी चाललोय तिकडे गाडी नेऊन द्यायला, कारण की आज आपलं दुकान बंद आहे ना. आणि मी काल रात्रीची गाडी आणली होती, ती गाडी आपण आज नेऊन देणार आहे. तोपर्यंत इकडं शैलेश बघा कसा माल भरतो, एकदम खतरनाक कचकी. आणि हे आमची अरुणा. हा, तुम्हाला ॲडव्हर्टाईज करू काय? तर मित्रांनो, चला आता आपण रोहितला घेऊया. बघू शकता, इकडे स्पेशल यांनी बोलवलेलं आहे आपल्याला. तर रोहित सर, तुम्हाला काम करून कसं वाटतं?
आम्हाला मस्त वाटतं ना काम करून.
तेलीपाड्यात गेलेले का तुम्ही काम करायला?
आता सध्या बंद झाला तेलीपाडा. तेलीपाडा बंद झाला.
हमारा घर खंडरा है.
ये हमारा मिस्त्री है गाइस, दात पडे मिस्त्री.
दात पडे मिस्त्री. ए राजेश भाईला हाय सांगते.
हा, राजेश भाईला हाय काय?
हा, राजेश भाई.
चाल, तुझा राजेश भाई तुझा फॅन.
हाँ, मेरा फैन है वो.
अरे, मेरा फॅन नाही तर त्याचा फॅन आहे.
असा.
हा. तर चला.
हाँ, ये सचिन की माँ है.
ये हमारी मम्मी है, सबको मालूम है, ये हमारे पापा है.
सचिन की माँ है.
और ये मेरा दोस्त है गाइस, और ये है निशांत जानी. तर चला मित्रांनो, आपल्याला परत अजून यायचं आहे, परत रिटर्न लवकर यायचं आहे, तर आपण लगेच निघू तोपर्यंत. चला, बाय. चला, आता आपण फायनली बघा राजेश दादांच्या घरी होतो. तर अशा प्रकारे गाडी आपण त्यांची रिटर्न केलेली आहे आणि thank you so much, खूप खूप आभारी मी.
जेव्हाच गाडी.
नाही नाही नाही, नको बाबा, काल दिली ना, भरपूर झालं माझ्यासाठी.
प्रवेश चांगला झाला ना आपल्या गाडीमध्ये?
मस्त मस्त एकदम.
ओके.
खूप छान वाटला, thank you so much. आणि तुला कधी पण काय मदत लागली तर मला सांगत जा.
अरे, यार,
तुला वाटत नाही माझ्याकडे, आपल्यासारख्या माणसाकडे तुला मदत लागल असं वाटत नाही, पण कधी लागली तर बिनधास्त
अरे मदत बरं नाही लागणार, प्रत्येक माणसाला मदत, करोडो माणसं असतात तिला पण लागते आणि गरीब असतात तिला पण मदत लागते.
मोकळेपणाने कधी पण सांगत जा.
अरे.
तर अशा प्रकारे विवेक भाऊ तिकडे गाडी घेऊन गेलाय. आता आपली स्प्लेंडर आहे ती मी इथून घेऊन जाणार आहे. आपली ती गाडी आहे ती सर्व्हिसिंगसाठी लागलेली, त्याच्यामुळे थोडंसं काम होता. ती गाडी आता तिथंच आहे. आज कदाचित संध्याकाळ किंवा उद्या सकाळपर्यंत ती गाडी भेटून जाईल. तर अजून एकदा पुन्हा thank you so much.
अरे अरे.
गाडी दिल्याबद्दल thanks.
Thanks नाही सांगायचं रे सचिन. अरे मला खरंच लाज येते.
नाही, नाही, असं काय?
कोणी सांगायला पाहिजे, इतकं तारीख करतोय.
काय तिला, मित्रच तर आहेस माझा यार, तुझी नाही मग कोणाची करणार, बरोबर का नाही?
जर नेक्स्ट टाइम गाडी लागली तर बिंदास घेऊन जा, महिनाभर तुझ्या जवळ असली तर चालेल.
नको नको, मला एवढं नको, एमर्जन्सी असली तरच, कारण की माझी गाडी राहतेच. आणि जर माझी गाडी कधी लागली तर मला बिंदास हक्काने सांग का सचिन, मला फिरायला जायचं आहे, मला गाडी पाहिजे.
हक्काने सांगणारच.
बिंदास घेऊन जा, कुठं पण. हां, तर बघू शकता, अशा प्रकारे विवेक पण मस्तपैकी आता गाडी शिकलेला आहे फायनली. म्हणजे तो कधीच शिकलाय आणि आता चालवायला पण लागलाय. विवेक, काय काय बोलशील आपले युट्यूब फॅमिलीसाठी थोडासा?
नमस्कार मित्रांनो. YouTube family.
हा, बोल ना.
काय आता बोलायचं तिथेच अटकून गेलो.
हा.
तर बस एवढंच.
बस एवढंच.
हा.
चालेल तर मग thank you so much. आता मी जातो. हो काय, आणि ऐक ना, अरे याचे तुम्ही 20 रुपये काढत होता हो काय ते म्हणजे अरे नाही म्हणजे अरे ती ती आजी मागत होती ना, तर माझ्याकडे पैसे सुटत होते बाय, सगळं खिशात होते बाय, 500 500 नोट होते, पण मग सुटत नव्हतं, त्याच्यामुळे पाहिजे 20 रुपये एक शोधला आणि तिला दिला मी.
बोला. अरे ते अरे काय आता आई आला सचिन, पैशावर गोष्ट आली, पैशावर गोष्ट आली. म्हणजे पैशावर पैसे
तर चला गाईज, आता इथंच थांबूया आता डायरेक्ट खरी.
काय रे? ओके, सबस्क्राईब.
हां, सबस्क्राईब नाही म्हणजे पुढं कंटिन्यू असणार आहे.
हा, इथं थांबणार असतील का कंटिन्यू असणार ना? मग इथंच चॅनल सबस्क्राईब करून होते.
चालेल
सबस्क्राईब करून पुन्हा कंटिन्यू बघत राहा व्हिडिओ.
चालेल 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 मित्रांनो, चला आता डायरेक्ट निघूया आपण घरच्या प्रवासाला. मस्त हो. आता आमचा मी तुम्हाला किचन दाखवतो, थांबा हो. हे आमचं किचन आहे असा आपला गावठी स्टाईलमध्ये माहीत ना, अशा प्रकारे. आणि हा आमचा जो आहे तो किचन बनवलेला आहे आपण. ही पूर्ण अशी लादी लावलेली आहे इथं. त्याच्यानंतर हे इथं स्टाईल लागणार अशी, आणि इथं लागणार आहे बेसिंग. बेसिंग तर लागलीच बघा. तर तुम्हाला कसा वाटला आमचा साधा सुद्धा किचन एकदा नक्कीच कमेंट करून सांगा. आणि गाईच इकडे राहणार आहे आपला, हे बघा इथं आपला बाथरूम असणार आहे. हे आहे आपला टॉयलेटसाठी, आणि हे सॉरी हे आहे टॉयलेटसाठी, आणि हे आहे आपलं आंघोळीसाठी. आंघोळीसाठी थोडासा मोठा ठेवलेला आहे, त्याच्यानंतर टॉयलेटसाठी थोडासा लहान बनवलेला आहे. तर बघा अशा प्रकारे आमच्या घराच्या बाहेरचा व्ह्यू, आणि मी पण इथून दिसतच असेल तुम्हाला. तर चला आता बाहेर जाऊ, कोण कसा काम करत आहे त्या पाहू आता. ओके गाईज, मी पण काम करणार आहे. मला व्हिडिओ बनवायची होती म्हणून मी ड्रेसिंग चेंज नव्हती करेल, तर एक व्हिडिओ बनवायची होती ना. आज सैला कसा माल कालवायला लागला आहे पहा. सर, तर तुम्हाला कसं वाटतं माल कालवून?
काय आपला घर आहे, आपल्यालाच काम करायला लागेल, मग कोण करेल?
मग दुसरा कोण करेल बरोबर. तर चला आता जाऊया आपल्या मॅडमकडे, अरुणा मॅडमकडे. तर अरुणा मॅडम, तुम्हाला कसं वाटतं इटा भरून?
कटाळा आला.
पण काम नाही करायचं?
काम काय आता करायच लागल. नाही केलं तर कोण करेल?
नाही केलं तर काय
कोण करल?
असं कोण म्हणजे आपल्यालाच करायला लागेल. तर आता पुढचे इंटरव्ह्यू घेणार आहे आपण पियूकडे. पियू, तर काम करून कसं वाटतं तुम्हाला?
नको मला, नको काय विचार.
तुझी अशी अशी स्टाईल कर ना, ती अशी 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 हालत असते.
काय करू मला, काय करायला आता ताकदच नाही राहील माझी, का मला रड येते. रडायला लागली.
काम करू करू माहित लागलं रडते. थांब ना, थंड आणायचा मग.
नको थंड, हात दुखत आहे माझा.
बेस करून रडायला लागले का काय?
एक महिना झाला अजून.
मग काय, एक महिना झालाय.
एक महिना सगळं झालाय, अजून नाही घर झालाय. जाम वैतागलाय सगळेजण. लवकर लवकर कसं तरी आपल्याला करायचं आहे. हे एवढा मोठा घर आहे, रिपेअरिंग करायचं होतं. त्या बाहेरची वरची कौल आहे ती सगळी, ती पण काढायला लागतील आपल्याला. प्लॅन होता फक्त प्लास्टर करायचा, पण नंतर सगळ्या गोष्टी वाढल्या ना. आता बाहेरून हे असा प्रकार आहे इकडं, हे अजून इकडं पण असं आहे. नंतर हे प्लास्टर झालं आहे. आमची मम्मी बघा तिथे बसले. घर काय आमचा होत नाही ना, सगळेजण कंटाळून गेले आहे, अशी गोष्ट झाली. चला, खर्चही जाम झालाय, आता काय करायचं, घर तर बनवायला लागेल ना. जोडपा दाखवतो हो तुम्हाला. हमारे मम्मी पापा जानते हैं, जो करना है कर लो.
आई शपथ.
पाय कुठं दबून राहिले भाई.
तरी मी सांग गेलाय म्हणा कुठे.
बेकार काम आहे भाईंचा.
पाय ना किती चालाक.
पाय कसं दपून राहिलाय असं.
म्हणजे काम नाही संपणार ना.
हा, पाहिला, खतरनाक काम आहे. मी हा गपचूप, अरे मी डोकी पाहिला त्याचा. हमारे मम्मी पापा जानते हैं, जो करना है कर लो.
ते पाय ना कुठं दबलंय.
पाहिजे ना होते दपले, पाय ना कुठं निशानचे ते, पाय ना तिकडे जाऊन कुठं दपले होय आतमध्ये.
सांगत मला नाही माहिती रोज कुठे गेला कुठे
खतरनाक काम आहे भाई. काय नाही, चला आता जेवायचं आहे आपल्याला. आज बिर्याणी बनवले, बिर्याणी. आई अशा प्रकारे आमची झालेली हालत झालेली आहे, बघू शकता कशा प्रकारे. आज मी माल भरायला आहे इथं. काय सर, आपल्याला रिपेअरिंग करायचं आहे. ते इकडं भांडे घासायला लागले. तर गाईज, इकडं कटिंग चालू आहे. इकडे यांचा टाइमपास, टाइमपास बॉय. हे वहिनी आहे. अशा प्रकारे घर आमचं आहे इकडं. हे बघा, हे असा भर वगैरे टाकायचं आहे. तिथलं तर सध्या भर काढायला घेतलंय. इकडे तुम्हाला किचन तर मी सकाळी दाखवलं, एकदा परत दाखवतो पहा. आता जेव्हा घर होईल तेव्हाच बघायला मजा येईल, आता नाही. घर भरपूर मोठा ना, बाहेरून भरे भंगार दिसत असेल, पण जी काय मजा घराची आहे ते आतमधूनच येईल. तर बाहेरून आता घर दाखवतो. हा, आपल्याला कोणाला दाखवायला करायचं नाही आहे. मला कसं करायचं आहे, मला स्वतःला राहायसाठी करायचं आहे. म्हणजे बाहेरून माझा एकदम घर भंगार दिसला पाहिजे आणि आतून एकदम छान दिसला पाहिजे. बघा बाहेरून किती माझं घर भंगार दिसतं, बघितलं ना? पण आतून आतून भाई आता मी एक नंबर बनवणार घर. तर माझ्यासोबत माझा जोडीदार पण माझ्यासोबतच, अजय देवगण.
मला
चला तर दोस्ता हो, दमलोय, जाऊ जरा खाऊ.